Shri swami samarth. आजच्या महाराजांच्या लीलेचे नाव आहे गणेश हरी सोनी. हे एक गृहस्थ होते. त्यांच्या बाबतीत ही माहिती आहे, लीला आहे. गणेश हरी सोनी यांचे द्वितीय कुटुंब वारल्यावर त्यांचे मनातून तिसरे कुटुंब करण्याचे होते, परंतु श्रीच्या चरणी त्यांची भक्ती असल्याने महाराजांची आज्ञा झाल्यास लग्न करावयाचे असा निश्चय करून अक्कलकोटास आले व दर्शन घेऊन श्रीस युक्तीने विचारले, लग्न करावे की न करावे? महाराजांनी जबाब दिला, लग्न करू नये. सेवेकरी यांच्याकडून रिकामी चिलीम आणून त्यावर विस्तव ठेवून ओढू लागले. या कृतीवरून असे दर्शविले की लग्न करून सुख व्हायचे नाही. पुढे सोहनी बडोद्यास गेले. कामी पुरुषास उपदेश थोडाच पटणार. एक फक्कड मुलगी पाहून लग्न लाविले. समर्थाची आज्ञा भंग केल्यामुळे परिणाम वाईट झाला. तो असा, लग्न झाल्यावर आठवे दिवशी सोहनी यांचे कुटुंब जिना उतरत असता पाय घसरून खाली पडले व बाईची कंबर मोडली. ती जन्मपर्यंत बरी झाली नाही. पुष्कळ औषधे वगैरे केली. बाईस रोज पाटावरून बसवून जिकडे तिकडे फिरवावे लागे. रिकामी चिलीम ओढण्याची महाराजांनी कृती करून दाखवली. त्याचे स्मरण सोहनी यास वारंवार होई, पण उपयोग काय? एक वेळ चूक झाली म्हणजे ती सुधरत नाही, म्हणून प्रत्येकाने वेळचे वेळेवर जपावे. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांनी सोनी या गृहस्थांना अगोदरच सूचित केले होते की लग्न करू नये, त्याचे परिणाम चांगला होणार नाही. त्यांना अगोदरच याची कल्पना दिली होती, तरीसुद्धा त्यांनी महाराजांची आज्ञा मोडली. त्याचे परिणाम चांगला झाला नाही. श्री स्वामी समर्थ. ही महाराजांची लीला माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला माहिती ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.